शुभ दीपावली. या दिवाळीत उजळो आपल्या घरात सुख, समृद्धी आणि समाधानाचं तेज. लक्ष्मी पूजनाच्या या मंगलप्रसंगी मातेचं आगमन आपल्या जीवनात नवीन यश, आरोग्य आणि आनंद घेऊन येवो. चला साजरा करूया प्रकाशाचा हा उत्सव श्रद्धेनं, प्रेमानं आणि आनंदानं. शुभेच्छुक माजी सभागृह नेते, सोलापूर महानगरपालिका, माननीय श्रीयुत सुरेश अण्णा पाटील मित्र परिवार आणि बिपिन सुरेश अण्णा पाटील मित्र परिवार, प्रभाग क्रमांक तीन, भारतीय जनता पार्टी, भवानी पेठ, सोलापूर.
बटरफ्लाय स्कूल मैदानामध्ये सकाळपासूनच लहान मुलांची पिल्ले बांधण्याची स्पर्धा सुरू होती. यामध्ये एकापेक्षा एक असे अप्रतिम पिल्ले पाहायला मिळाले. ही स्पर्धा सारिका सुरवसे आणि सतीश अण्णा सुरवसे मित्रपरिवाराच्या वतीने भरवण्यात आली होती. या स्पर्धेसाठी लागणारे सर्व साहित्य या मित्रपरिवाराच्या वतीने पुरवण्यात आले होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभासाठी सोलापूर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पडवळकर, माजी नगरसेवक गुरुशांत हिप्परगावकर, माजी महापौर श्रीकांत मगदूम, अलका राठोड तसेच अमित बनसोडे हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्रासह रोख रकमेचे पारितोषिक देण्यात आले. यावेळी गुरुशांत हिप्परगावकर यांनी आपल्या मनोगतात किल्ल्याचे महत्त्व आणि छत्रपती शिवरायाचे इतिहास बोलून.
जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून आज जे पक्ष कार्यालयासमोर आंदोलन, धरणे आंदोलन चालू आहे, यामागील एकच प्रामाणिक उद्देश आहे की पक्षश्रेष्ठी या मागील काही दिवसामध्ये सोशल मीडियावरती म्हणा, इतर काही माध्यमातून ज्या बातम्या येत आहेत की काही लोकांचा पक्ष प्रवेश होत आहे, मला वाटतं काही लोक ते असे आहेत की कलंकित आणि भ्रष्टाचारी आहेत. त्यांनी माखलेल्या अशा माखलेल्या कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्यांना पक्ष या ठिकाणी प्रवेश देऊ नये, पक्षाची प्रतिमा खराब होऊ नये या प्रामाणिक उद्देशानं हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत. माझी पक्षश्रेष्ठी हात जोडून विनंती आहे, त्यांची पार्श्वभूमी तपासा आणि मग त्यांना पक्षामध्ये घ्या. आमचा पक्ष वाढीला विरोध नाही, पण कलंकित नेत्याला पक्षामध्ये घेऊन पक्ष हे कुठेतरी कलंकित होताना दिसत आहे, हे आम्ही वाचवण्यासाठी या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाच्या वतीने आंदोलन करत आहोत.
ठिकाणाचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपले सर्वजण माझ्यासोबत उपस्थित असलेले आमचे सरचिटणीस डॉक्टर सरतापेन, माजी सरचिटणीस माननीय गायकवाड, यांच्या सर्व पदाधिकारी, मंडलाध्यक्ष दोन्ही अर्जुन आणि महेश या दोघांच्याही आणि सर्व जिल्ह्यातले कुलकर्णी काका असतील आणि आमचे सर्व यतीन आहे, सर्व पदाधिकारी यांना मी सांगू इच्छिते की या संदर्भात मी आणि बापू, मला इथे घरी यायला उशीर झाला कारण पुण्यनगरीच्या आज एका अर्जाचं उद्घाटन मी आणि बापूच्या कार्यक्रमामध्ये साडेदहा पासून होतो. तो कार्यक्रम आता संपला. बापूंना म्हटलं की तुम्ही सगळे, सरतापेंना पण म्हटलं सुट्टी असल्यामुळे कार्यालयाला फोन दिलेली आहे दोन दिवस आजची उद्याची. हा, अश्विनीताई असतील, उच्चताई असतील, हे सगळे तर ऐन वेळेला पक्षात आलेले नाही आहेत.
उच्चताई अश्विनीताई
बापूंनी या सगळ्या त्यांच्या भागातल्या लोकांची निवड करताना भारतीय जनता पार्टीचा क्रायटे कार्यकर्ता हाच क्रायटेरिया घेऊन त्यांना पदं दिलेली आहेत आणि ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे ऐन वेळेला आले वगैरे असं काही नाहीये. हे सगळे आमचे जुनेच कार्यकर्ते आहेत भारतीय जनता
नाही, लास्ट टाइम
नाही ते अं,
पार्टीचे.
पण मग
दक्षिण पंचायत समिती भाजपच्या ताब्यात आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत, काही नगरसेवक निवडून आले आणि बापू सत्याहत्तर हजार मतांनी निवडून आले. मग पक्षाला अशी काय आर्थिकता आहे का गरज आहे, नेमकी काय आहे की त्यांना घेण्याची गरज?
पण मला असं वाटत नाहीये की या सगळ्या लोकांवरती अन्याय होईल. या सगळ्या लोकांचा विचार, जे पंचायत समिती आपल्या ताब्यात आहेत, जे जिल्हा परिषद गट आपल्या ताब्यात आहेत, जे आपल्या नगरसेवकांचे वॉर्ड आपल्या ताब्यात आहेत, जिथे आपली निवडून येण्याची शक्यता आहे, अशा कुठल्याही कार्यकर्त्यांवरती अन्याय होईल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची जी त्यांना अविश्वास वाटतोय तो कार्यकर्त्यांना पण माझी विनंती आहे की हे सगळं तुम्ही सोडून द्या, या आपल्या मनाच्या काही गोष्टी करू नका. या सगळ्यांना विश्वासात घेऊनच प्रदेश अध्यक्ष असतील, पालकमंत्री असतील आणि बापू सुद्धा या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्यांना विश्वासात घेऊनच या
बापू कुठे आहेत?
बापूंशी माझं या विषयावरती बोलणं झालेलं आहे. आपण बापूंना विचारू शकता. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मग आंदोलन करू नका. तुम्हाला मी सांगते, बापूंना फोन लावून द्या. मी बापूंशी माझं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे.
खाली घ्या.
बापूंनी मला सगळ्यांना, बापूंशी माझं बोलणं झालंय. बापूंचं प्रदेश अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे. आणि हा जो निर्णय होतोय हा सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की घेतला जाईल.
काही आंदोलन
याचं माझं
ते खरं तर विश्वासात घेणं
भाजप भाजप भाजपचे कार्यकर्त्यांचं आंदोलन म्हणायचं की केवळ बापू समर्थक आंदोलन तुमच्या बोलण्यावर सगळं दिसतंय.
बापू समर्थकांचा नाही, दक्षिण मधले सगळे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत ते पण या आंदोलनामध्ये सहभागी असेल. त्यांनाही माझं असं सांगणं आहे की प्रदेश अध्यक्षांच्या लेवलवरती हा विषय आपण नक्की सोडवू. धन्यवाद.
ताई, खरं तर मग यापूर्वी भाजपमध्ये शिस्तीचा पक्ष म्हणून म्हटलं जातं, असं कधी आंदोलन झालेलं नाहीये. आता या
हा भाजप हा शिस्तीचाच पक्ष आहे. या सगळ्या कार्यकर्त्यांचा गैरसमज झाला असेल तर तो आपण त्यांचा गैरसमज प्रदेश बोलून सांगू.
पण मग या संदर्भात काही शिस्तभंगाची कारवाई होईल का?
दक्षिणमध्येच विरोध जास्त होतो.
शिस्तभंगाची कारवाई होईल का या कार्यकर्त्यांवरती? कारण पार्टीच्या भूमिकेविरोधात
प्रदेश अध्यक्षांना विचारून या सगळ्या कार्यक्रमाचा निर्णय घेतला जाईल. प्रदेश अध्यक्षांशी संवाद साधून याबाबत आपण निर्णय घेऊ. धन्यवाद.
या ताई या.
पक्ष प्रवेश होत आहेत. अनेक ठिकाणी राज्यामध्ये भाजपमध्ये एंट्री जी आहेत माजी आमदारांची होते. खरं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप पक्षवाढीसाठी काम करते, कशा प्रकारे बघताय?
हा, हे सगळे निर्णय आपल्या हायकमांडवरती आणि माननीय प्रदेश अध्यक्ष घेत असतात. आम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं काम करतो, त्यांच्या लेवलवरती ते निर्णय होतात.
ताई
त्यामुळे स्थानिक लोकांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचे निर्णय घेताना प्रदेश विचार करेल. धन्यवाद.
ताई ताई ज्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत अशाच लोका लोक.
ते सगळा पक्ष विचार करेल ना, तो सगळा पक्ष विचार करेल.
या प्रवेश प्रक्रियेत आदरणीय पेक्षा तुम्ही प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आमच्या भावना ज्या आहेत, शहर अध्यक्षांनी म्हटलं या प्रक्रियेत आदरणीय बापूंचा सहभाग आहे, माझं तेवढंच मत आहे, त्यावर काडी मात्र सहभाग बापूंचा नाही.
नाही नाही नाही, शहराध्यक्ष असं देखील म्हणतात की निवेदनात कोणाचं नावच दिलं नाही, कार्यकर्त्यांची भूमिका स्पष्ट नाही.
अहो, आमच्या शहराध्यक्ष वेल एज्युकेटेड आहेत, एम एम एड आहेत, त्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही.
हा,
धन्यवाद.
नाही, त्यांची तुमची भूमिका
कलंकित कलंक
नाही, असंच
स्पष्ट होत नाही असं शहराध्यक्ष
नाही, आमची सगळी भूमिका स्पष्ट होते, आम्ही ठाम आहोत,
शहराध्यक्ष म्हणतात.
कलंक
सगळं माहित आहे, डबल ढोलकी नको.
कलंक कलंकित कलंक नाही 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 ऐका ऐका ऐका, बापूंचा काडीमात्र संबंध नाही.
बापू बापूंना तुम्ही बापूंना कॉल करा, कारण बापू माध्यमांचे फोन घेत नाही आहेत.
कलंकित नेत्याचं नाव घेऊन आमचं तोंड आम्ही कलंकित करून घेत नाही. हे
नाही नाही
नाही,
सगळ्या जगाला माहिती आहे.
दादा,
तुमचे दुसरे सहकारी म्हणतायत की बापूंचा विश्वासच घेतलेला नाही.
बापू साहेबांचं नाव देखील नाही.
सर,
अशा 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 अजिबात नाही.
सरळ
कोण कुणाला घाबरणार? भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता, तळागाळातील कार्यकर्ता अजिबात घाबरत नाही.
ऐका. नाही नाही
कलंकित नेत्याचं नाव घेऊन आमचं आम्ही आमचं तोंड कलंकित करून घेणार नाही.
ऐका, तुम्ही असं म्हणताय तुम्ही असं म्हणताय की बापूंचा यामध्ये संबंध नाही. शहराध्यक्ष म्हणतात बापूंना विश्वासात घेतलं, पण बापू माध्यमांचे फोन घेत नाही. माध्यमांच्या समोर तुम्ही फोन लावून विचारा की त्यांना विश्वासात घेतला आहे किंवा नाही.
घेतील ना कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये बापू बापू कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये व्यस्त असतील, तुमचा फोन अवश्य घेतील.
माध्यमांच्या समोर विचारा तुम्ही बापूंना कॉल लावून.
बापू कुणाचे फोन टाळणारे व्यक्ती नाहीत.
प्रतिक्रिया द्यायला तयार नाही ते.
या या कलंकित नेत्यांनीच कट रचला होता.
तर तुम्ही ठरवा ना, तर तुम्ही ठरवा.
ते तुम्हाला सगळं माहिती आहे की?
मग तुम्ही पण संभ्रम म्हणतात का? जसं शहराध्यक्ष म्हणतात की संभ्रम करणारी ही प्रेस म्हणजे काय निवेदन आहे, याच्यात नावच नाही कोणाचं,
अजिबात कार्यकर्ते संभ्रमात नाहीत.
मग कार्यकर्ते नाव का घेत नाहीत?
आपल्या आपल्या प्रेस मीडियाला सुद्धा सगळं माहिती आहे. आम्ही मी एवढंच सांगतो, आत्ताही सांगतोय, कलंकित नेत्याचं नाव घेऊन आम्ही आमचं तोंड कलंकित करून घेणार नाही.